विविध मागण्यासंदर्भात राज्यातील तेवीस हजार ग्राम विद्युत व्यवस्थापकांच्या न्याय हक्कासाठी राम विद्युत संघटनेने आझाद मैदानावर आंदोलन पुकारले. सविस्तर वृत्त असे की दोन हजार सोळामध्ये ऊर्जा मंत्रालय आणि ग्रामविकास मंत्रालय यांनी संयुक्तपणे ऊर्जा मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार तत्कालीन ऊर्जा मंत्रालय मुख्य सचिव श्री गुप्ता यांच्या स्वाक्षरीत तीन हजार लोकसंख्या असलेल्या गावात एक ग्राम विद्युत व्यवस्थापक नियुक्त करण्याचा शासनादेश काढण्यात आला होता. त्यामुळे राज्यातील तेवीस हजार लोकांना रोजगाराची संधी आणि संबंधित सर्व गावांना वीज प्रश्नावर तात्काळ सेवा मिळणार होती. या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रातील काही मोजक्या जिल्ह्यामध्ये पारित केलेल्या नियमानुसार संबंधित ग्रामपंचायतीने नियुक्ती दिली, महावितरण कंपनीकडून प्रशिक्षण दिले गेले आणि त्यांना संबंधित जागेवर कायदेशीर घेण्यात आले. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीने ठराव घेऊन नियुक्ती दिली, त्यानंतर महावितरण कंपनीकडून कागदपत्रे तपासण्यासाठी जमा करून घेतले गेले, पण आजपर्यंत त्यांच्यावर कोणताही विचार करण्यात आलेला नाही. या संदर्भात आमच्या प्रतिनिधीशी बोलताना संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रविकुमार साखरे म्हणाले की,
बा यांनी महाराष्ट्र ग्रामविद्युत व्यवस्थापक संघटनेची ज्या मागण्या आहेत, महाराष्ट्रामध्ये ज्यां ज्यांची नियुक्त्या थांबलेल्या आहेत त्या ग्रामविद्युत व्यवस्थापकांना तात्काळ नियुक्त्या देणे आणि समान काम समान वेतनानुसार कुशल कुशल कामगारांना जो वेतन दिला जातो तो वेतन थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा करणे आणि जे महा महावितरणमध्ये जी भरती चालू आहे त्या भरतीमध्ये विशेष बाब म्हणून आरक्षण हे दिलंच पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहेत आणि ह्या मागण्या तात्काळ महाराष्ट्र शासनाने लक्षात घेऊन आम्हाला या या मागण्या आमच्या पूर्ण कराव्या हीच मी एक संघटनेचा अध्यक्ष म्हणून आपल्याकडं आपल्या माध्यमातून सर्वांना सूचित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यवस्थापक संघटनेचा, महाराष्ट्र ग्रामविद्युत व्यवस्थापक संघटनेचा, महाराष्ट्र ग्रामविद्युत व्यवस्थापक संघटनेचा. आमच्या मागण्या
पूर्ण केल्याच पाहिजे, पूर्ण केल्याच पाहिजे, पूर्ण केल्याच पाहिजे, पूर्ण केल्याच पाहिजे,
आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमची नियुक्ती आमची नियुक्ती आमची नियुक्ती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. महावितरणमध्ये
महावितरण मध्ये आरक्षण महावितरण मध्ये आरक्षण महावितरण मध्ये आरक्षण महावितरण मध्ये आरक्षण
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. कुशल कामगारानुसार कुशल कामगारानुसार पगार, कुशल कामगारानुसार पगार कुशल कामगारानुसार पगार महावितरणमध्ये विशेष बाब म्हणून आरक्षण महावितरणमध्ये विशेष बाब म्हणून आरक्षण आम्हाला तात्काळ नियुक्त्या, आम्हाला तात्काळ नियुक्त्या.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सरकार मुर्दाबाद.